अनपेक्षित प्रेम भाग-बारा. रिया म्हणाली, ते मी वेदूला घेऊन आज संध्याकाळी घराजवळच्या एका पार्कमध्ये जाणार आहे. तुम्ही येणार आहात का? त्याने आश्चर्याने तिच्याकडे बघितलं आणि किंचितच प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे पाहिलं. पण ती काहीच बोलली नाही. रिया म्हणाली, म्हणजे तुमचे काही वेगळे प्लॅन नसतील तर? प्लॅन तर होते त्याचे, पण रियाने पहिल्यांदा त्याच्याकडे काहीतरी मागितलेलं होतं आणि आता ती त्याची होणारी बायको होती, वेदू त्याची मुलगी, मग त्यांची जबाबदारीही त्यांचीच होती ना. आता सारखं काम काम करून चालणार नव्हतं त्याला. त्याने पुढं काहीच प्रश्न विचारले नाहीत, फक्त होकारमार्फक मान हलवली. रिया म्हणाली, मग संध्याकाळी सात वाजता. अभि म्हणाला, चालेल. पण रिया, जर वेदूला कुठं बाहेर जायचं असेल तर आपण तिला एखाद्या चांगल्या ठिकाणी घेऊन जाऊया ना. पार्कमध्ये कशाला? रिया म्हणाली, नाही, तिला कुठेही नाही जायचं. अभि म्हणाला, मग? रिया म्हणाली, ते मलाच. अभि म्हणाला, तुम्हाला फिरायला जायचं आहे का? रिया म्हणाली, नाही म्हणजे हो. अभि म्हणाला, मिस रिया रिलॅक्स. जरी तुम्हालाही कुठे बाहेर जायचं असेल तरी तुम्ही सांगू शकता मला. तुम्ही म्हणाल तेथे घेऊन जाईल मी तुम्हाला. अभि म्हणाला, पण इकडं रियाचा जीव जणू घशातच आला. रिया म्हणाली, नाही नाही, मला कुठेही नाही जायचं. तुम्ही फक्त संध्याकाळी या. मला वेदूची तिच्या बाबांसोबत भेट घालून द्यायची आहे. आणि क्षणभर तर अभिला कळलंच नाही की रिया काय बोलत आहे ते म्हणून. पण जेव्हा लक्षात आलं तेव्हा त्याच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. अभि म्हणाला, you R serious? रियाने फक्त होकारमार्फक मान हलवली. रिया म्हणाली, संध्याकाळी वेळेत या, मी वाट बघेल. रिया ऑफिसमधून घरी लवकर आली होती. आल्या आल्या तिने तिच्या आईला सांगितलं की ती आणि अभि आज वेदूला घेऊन पार्कमध्ये जाणार आहेत म्हणून, आणि ती वेदूला सांगणारच आहे की अभिच तिचे वडील आहात म्हणून. हे ऐकून तर कविताबाईंना खूपच आनंद झाला होता. त्यांनी देवांसमोर लगेच हात जोडले. कविताबाई म्हणाली, देवा, या पोरीला अशी सद्बुद्धी देत राहा. रिया तिच्या आईचं बोलणं ऐकून हसलीच. तिने पटकन वेदूला तयार केलं. छानसा पिंक कलरचा फ्रॉक तिला घातलेला होता. केसांना बेल्ट लावलेला होता. वेदू म्हणाली, मम्मा, आपण कुठं जात आहो? रिया म्हणाली, पार्कमध्ये जातोय आपण दोघी पण. वेदू म्हणाली, पण का? आज तर संडे पण नाही आहे ना? रिया म्हणाली, मग काय झालं बाळा, जाऊया ना थोडा वेळ आणि येऊ परत. वेदू म्हणाली, पण माझं होमवर्क पण नाही झालं ना मम्मा. रिया म्हणाली, मग आल्यावर मी करू लागेल ना तुला.
वेदू म्हणाली, राधिका मावशी पण आपल्यासोबत येत आहेत का? रिया म्हणाली, नाही. वेदू म्हणाली, मग आपण दोघीच जणी जात आहोत का? रिया म्हणाली, वेदू अगं किती प्रश्न विचारतेस, तेथे गेल्यावर कळेलच ना तुला. आता जा आजीसोबत बस बाहेर, मी आलीच पटकन तयार होऊन. वेदू म्हणाली, ओके मम्मा. रियाने साधासा पंजाबी ड्रेस घातलेला होता. एका खांद्यावर ओढणी, कपाळावर टिकली लावलेली होती आणि झाली तिची तयारी. ती बाहेर आली. रिया म्हणाली, चल वेदू, आई आम्ही येतो आणि घरी स्वयंपाक नको बनवू, आम्ही बाहेर खाऊन येऊ आणि येताना तुझ्यासाठी पण पार्सल पण आणेल मी. नाहीतर एक काम कर ना तू, तू पण चाल ना आमच्यासोबत. कविताबाई म्हणाली, नाही गं बाई, आज वेळ आहे तर मी जाते जोशी बाईंबरोबर हरिपाठाला, तू ये आरामशीर. रिया म्हणाली, ठीक आहे. खरं तर रियाने अभिला सात वाजता बोलावलेलं होतं, पण ती वेदूला घेऊन सहा वाजताच निघालेली होती. म्हणजे तिला थोडा वेळ खेळताही येईल आणि मग नंतर अभि आला की शांततेत बोलणंही होईल. पार्क घरांच्या जवळच होतं म्हणून त्या दोघी चालतच गेल्या. इकडे अभि नुकताच मीटिंगमधून बाहेर आलेला होता. खूप थकलेला होता तो आज. आकाशही त्याच्यासोबतच होता केबिनमध्ये. आल्या आल्या अभिने त्याचा टाय ढिला केला आणि खुर्चीवर लेटून बसला. डोळे बंद करून आकाशही त्याच्या समोरच्या खुर्चीवर बसलेला होता. आकाश म्हणाला, किती वेळ चालली यार मीटिंग, आता माझं जाम डोकं दुखायला लागलेलं आहे. अभि म्हणाला, सेम here bro, आजची पाचवी मीटिंग आहे ही माझी, खूप दमलो मी. आकाश म्हणाला, ब्रो चल आपण निघूया, तू आज रात्री माझ्याच फ्लॅटवर थांब. अभि म्हणाला, थोडं काम बाकी आहे अजून आकाश, तू हो पुढं, मी येतो मागून. आकाश म्हणाला, किती काम करशील Abhi, this is not good for your health. आणि आता हे तुझं काम कमी कर, उद्या तुझं लग्न झाल्यावर तुला रिया आणि वेदूलाही वेळ द्यावाच लागेल. अभि म्हणाला, ओ गॉड, साडेसहा वाजले, मी असं कसं विसरलो. आकाश म्हणाला, what happen bro? अभि म्हणाला, यार मला रियाला आणि वेदूला भेटायचं होतं सात वाजता पार्कमध्ये आणि मी स्पेशली विसरलो. आता साडेसहा तर इथेच वाजले आणि आता संध्याकाळची ट्रॉफिक, ओ गॉड, या मीटिंगमुळेही मी सगळंच विसरलो. आकाश म्हणाला, चिल अभि, रिलॅक्स, आणि तू आधीच किती थकलेला आहेस, जाणं गरजेचं आहे का? रियाला कॉल करून सांग नाही जमणार म्हणून, ती घेईल समजून. अभि म्हणाला, ती समजून घेईल रे अरे, पण मला जावंच लागेल, विषय तसा आहे. अभि मोबाईल खिशात टाकत बोलत होता. आकाश म्हणाला, एनिथिंग सिरियस ब्रो? अभि म्हणाला, no no, it's long story, मी त्यांना भेटून तुलाच तुझ्याच फ्लॅटवर येतो, मग रात्री बोलू निवांत. अभि म्हणाला, ओके. अभि घाईघाईत तिथून निघाला आणि आकाश गालातच हसला. आकाश स्वतःशीच बडबडत होता.
He is changing and I am happy for him. अभि घाईघाईत निघाला खरा, पण जे नाही व्हायचं तेच झालं. तो ट्रॅफिकमध्ये अटकला. सात केव्हाचे वाजून गेले होते. त्याने रियाला फोन लावला. इकडे रियाच्या मात्र काहीच लक्षात आलं नाही. तिचा वेळ वेदूसोबत खेळताना कधी निघून गेला तिला कळालं पण नाही. ती वेदूला झोका देत होती. तोच तिचा फोन वाजायला लागला. रिया स्वतःशीच बोलत होती. अभिचा फोन, हे आले वाटतं. रिया म्हणाली, हॅलो, आले का तुम्ही? आतमध्ये या, आम्ही पार्कमध्ये आहोत. अभि म्हणाला, रिया रिया लिसन, नाही म्हणजे मी निघालो आहे पण ट्रॅफिकमध्ये अडकलेलो आहे. तसं लवकरच निघायचं होतं पण मीटिंगमुळं उशीर झाला. रियाला माहीत होतं अभिची संध्याकाळची मीटिंग होती म्हणून. खरं तर त्या मीटिंगला तिने असणंही अपेक्षित होतं, पण वेदूला पार्कमध्ये घेऊन जायचं म्हणून तिचं अभिची परमिशन घेऊन लवकर निघालेली होती. रिया म्हणाली, नाही नाही ठीक आहे, तुम्ही या आरामशीर, आम्ही येथेच आहोत. अभि म्हणाला, Okay, thank you Riya and sorry also, तुम्हाला वाट बघावी लागत आहे ना? रिया म्हणाली, असं अजिबात नाही आहे. वेदूच्या मागे पडून पडून वेळ कसा जातो कळत नाही आहे. तुम्ही या ना, आणि हो, गाडी हळू चालवा, थोडा उशीर झाला तरी चालेल. अभि मात्र तिचं बोलणं ऐकून दोन मिनिटं शांतच झाला. कितीतरी दिवसानंतर आकाशशिवाय कोणीतरी त्याला स्वतःची काळजी घ्यायला सांगत होतं. रिया म्हणाली, हॅलो हॅलो अभि, ऐकत आहात ना तुम्ही? अभि म्हणाला, येस येस, don't वरी, मी लवकरच येतो. अभिने फोन ठेवून दिला, पण ही जाणीव काहीतरी वेगळीच होती. रिया मात्र साध्या मनाने बोलून गेली, पण तिला कुठे माहीत होतं की तिच्या ह्या बोलण्याचा समोरच्याच्या मनावर किती आणि कसा परिणाम होत आहे. अभि जेव्हा पोचला तेव्हा साडेसात वाजून गेले होते. अंधार पडलेला होता, पण तरी पार्कमध्ये अजून तशीच बरीचशी गर्दी होती. तो आतमध्ये गेला तर रिया आणि वेदूच्या एका बेंचवर बसलेल्या होत्या. वेदू आईस्क्रीम खात होती तर रिया तिच्या नाकांवर लागलेली आईस्क्रीम रुमालाने रुमालाने पुसत होती. अभि त्यांच्या जवळ गेला. अभि म्हणाला, हे बेबी गर्ल. वेदू म्हणाली, अभि अंकल तुम्ही तुम्ही पण येथे पार्कमध्ये आलात, पण एकटाच? अभि म्हणाला, मी तुलाच भेटायला आलो आहे. वेदू म्हणाली, मला? अभि म्हणाला, येस वेदू. वेदू म्हणाली, पण का? Oh yes, now I remember, तू मला काल प्रॉमिस केलं होतं ना की तुझ्या गाडीत डावडाव करायला नेशील का म्हणून, म्हणून आला ना तू? वेदूच्या बोलण्यावर अभि खडखडून हसायला लागला.
रिया मात्र बाजूला चुपचाप बसून त्या दोघांच्या गप्पा ऐकत होती. आता कुठेतरी तिच्या मनाला पटत होतं की अभि वेदूंसाठी योग्य वडील आहेत. अभि म्हणाला, हो डावडाव तर आहेच, पण मला स्पेशल तुला भेटायचं पण होतं. वेदू म्हणाली, मला का? आणि अंकल तू लवकर का नाही आलास? आपण सोबत खेळलो असतो ना. आता मात्र रिया मध्ये पडली. रिया म्हणाली, वेदू त्यांना अंकल नको म्हणू, she is your father. Vedu गोंधळली. रिया काय बोलत होती तिला काहीच कळत नव्हतं. रिया इतक्या अचानक बोलली की थोड्या वेळांसाठी अभिही गोंधळलेला होता. रिया अशा पद्धतीने वेदूला सांगेल त्याला वाटलंच नव्हतं. वेदूशी खूप शांतपणे हळूवार या विषयावर बोलायचं होतं. त्याने गोंधळून रियाकडे पाहिलं तर ती आधीच गोंधळलेली होती. तिला खरं तर कळत नव्हतं की हा विषय वेदूसमोर कसा काढायचा, कुठून सुरुवात करायची आणि विशेष म्हणजे तिला समजावून कसं सांगायचं. म्हणून तिने पटकन काय ते सांगून दिलं. पण आता तिला तिच्या बोलण्याचा पश्चाताप होत होता. तिच्या अशा बोलण्यानं बोलण्यामुळं वेदूला खूप मोठा प्रश्न पडलेला होता. वेदूचा चेहरा सांगत होता. त्या तिला गोष्टी कितपत समजतील काहीच सांगता येत नव्हतं आणि पुढचं सगळं आता कसं सांभाळायचं तिला काहीच कळत नव्हतं. अभिला तिचा गोंधळ कळाला आणि मग सगळी सूत्र त्याने त्याच्या हातात घेतली. वेदू म्हणाली, फादर? वेदूच्या डोळ्यात आश्चर्यच होतं आणि खूप प्रश्नही. अभिने तिला त्यांच्या मांडीवर बसवलं. अभि म्हणाला, फादर, डॅडा. त्याचं उत्तर ऐकून वेदूने गाल फुगवले. वेदू म्हणाली, ते माहीत आहे मला, पण तू माझा डॅडा कसा काय? मला तर मम्माने सांगितलं होतं की माझा डॅडा कामासाठी बाहेर गेलेला आहे म्हणून. वेदूचं बोलणं ऐकून रियाच्या डोळ्यात पाणी आलं. जेव्हा जेव्हा वेदू तिच्या वडिलांबद्दल विचारायची, रिया तिला हे सांगायची की तुझे डॅडा कामासाठी बाहेर गेलेले आहेत म्हणून. वेदूच्या एवढूशा बुद्धीलाही ते खरं वाटायचं. पण रियाला टेन्शन यायचं की वेदू जेव्हा मोठी होईल तेव्हा रियाचं हे उत्तर तिला कितपत पटेल. अभिने डोळ्यांनीच रियाला मी बघतो असं खुणवलं. अभि म्हणाला, हो मी बाहेरच होतो इतके दिवस. तुला दिसलो का मी इतकी वर्ष? वेदूने विचार करत नाही म्हणून मान हलवली. वेदू म्हणाली, पण माझ्या बड्डेला तर तू होतास ना? वेदू परत विचार करत बोलली. अभिने मनातच वेदूंचं कौतुक केलं. कसली शार्प पोरगी आहे ही आणि मेमरीही एकदम चांगली. अभि म्हणाला, हो मग तेव्हाच तर आलो ना परत. वेदू म्हणाली, मग मला तेव्हाच का नाही सांगितलं? अभि स्वतःशीच म्हणाला, बापरे, एवढीशी मुलगी आणि एवढे प्रश्न. ही नक्कीच मोठी होऊन बिझनेस वुमन बनेल. माझा बिझनेस परफेक्ट सांभाळेल ही. अभि म्हणाला, कारण आम्हाला तुला सरप्राईज द्यायचं होतं बाळा.
वेदूने रियाकडे पाहिलं. रियाने तिच्याकडे बघून हो म्हणून मान हलवली. वेदू म्हणाली, तू खरंच माझा डॅडा आहेस का? अभि म्हणाला, येस वेदू. वेदू म्हणाली, म्हणजे जसे खुशीला तिचा डॅडा आहेत तसा तू माझा डॅडा आहेस का? अभि म्हणाला, हो, अगदी तसंच. वेदूंच्या चेहऱ्यावर हसू फुललं आणि ते लगेच गायबही झालं. तिने हावभाव बघून अभिच्या कपाळावर आठी पडली. त्याला कळून चुकलं होतं की आता एक नवीन प्रश्न येणार आहे. वेदू म्हणाली, मग तू आमच्यासोबत का नाही राहत? माझ्या सगळ्या फ्रेंडचे मम्मा डॅडा सोबतच राहतात. अभि म्हणाला, I know, पण मला खूप कामं असतात ना, म्हणून नव्हतो सोबत राहता येत. पण डोंट वरी, आता लवकरच आपण सोबत राहणार आहोत. वेदू म्हणाली, म्हणजे तू आमच्या घरी राहायला येणार आहेस का? अभि म्हणाला, नाही, आपण आपल्या दुसऱ्या घरी राहायला जाणार आहोत. वेदू म्हणाली, दुसरं घर? अभि म्हणाला, हो, जिथे मी राहतो. वेदूने परत रियाकडे पाहिलं. रियाने परत तिच्याकडे बघून हो म्हणून मान हलवली. जणू वेदू रियाला विचारून खात्री करून घेत होती की हा जे सांगत आहे ते खरं आहे की नाही. अभि म्हणाला, तुला आवडेल ते घर, आणि नाही आवडलं तर आपण ते घर तुला हवं तसं करून घेऊया. वेदू म्हणाली, आपण खरंच आता सोबत राहणार आहोत का? वेदूचा आवाज अचानक नर्वस होत होता. ती थोडी भावूक झालेली होती असंच वाटत होतं. अभि तिच्या डोक्यांवरून हात फिरवत बोलत होता. अभि म्हणाला, हो, बस अजून काही दिवस, मग आपण सोबतच असू. वेदूने अभिला मिठी मारली. बहुतेक आता हाच आपला बाबा आहे याची खात्री तिला पण पटली होती. वेदू मिठीतून बाहेर आली तर ती खूप एक्सायटेड वाटत होती. वेदू म्हणाली, म्हणजे आता पॅरेंट्स मीटिंगला फक्त मम्मा नाही तर तू पण येशील ना? अभि म्हणाला, हो, मी नक्कीच येणार. वेदूने आनंदाने टाळी वाजवली. वेदू म्हणाली, मग मी माझ्या सगळ्या फ्रेंड्सशी तुझी ओळख करून देईल. अभि म्हणाला, डन. वेदू म्हणाली, मग जसे माझे बाकीचे फ्रेंड्स जसे ते उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये फिरायला जातात तसं आपण पण जाणार आहोत ना? अभि म्हणाला, यस, आपण पण जाऊ उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये फिरायला. वेदूला अजूनच आनंद झाला होता. तिने पटकन तिचा हात समोर केला. वेदू म्हणाली, पिंकी प्रॉमिस? अभि परत तिचं बोलणं ऐकून खडखडून हसायला लागला. अभि म्हणाला, यस, पिंकी प्रॉमिस. तो तिच्या हातांवर हात ठेवत बोलत होता, पण ही पिंकी नेमकी कोण हे काही त्याला कळत नव्हतं. वेदूने परत अभिला मिठी मारली आणि तिची बडबड चालूच होती आणि अभि तिच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे शांतपणे देत होता. रियाच्या डोळ्यातून पाणी चालूच होतं. आता अभि आणि वेदूला सोबत बघून रियाला तिच्या आईचं बोलणं पटत होतं की मुलांना आई बाबा दोघेही सोबत हवे असतात.
बाकी फ्रेंडच्या वडिलांना बघून वेदू तिच्या बाबांना किती मिस करत होती हे आता कुठं तिला कळत होतं. अभिने वेदूशी बोलता बोलता डोळे बंद करून हळूच एक उसासा टाकला. रिया त्यांच्याकडे बघतच होती. तिला माहीत होतं तो रोज किती काम करतो ते. ती रोज बघतच तर होती ना त्याला. आणि आजही त्याच्या चेहऱ्यावरून तो किती थकलेला आहे हे साफ दिसत होतं. रियाला खराब वाटलं, इतका थकलेला असूनही आपण बोलावलं म्हणून तो आला आणि कसलीही चिडचिड न करता शांतपणे वेदूला सगळं समजावून सांगत होता. पण आता अजून जास्त त्याला त्रास नको द्यायला म्हणून रिया म्हणाली, मला वाटते खूप उशीर झालेला आहे आता, आपण निघायला हवं का? Thanks अभि, तुम्ही आलेत म्हणून, पण आम्ही निघालो आता. अभि म्हणाला, no need to thank you me. आणि निघतो म्हणजे काय, मी सोडतो ना तुम्हाला घरी. रिया म्हणाली, नाही, त्याची काही गरज नाही आहे, तुम्हाला उलट पडेल ना, आणि घर इथून जवळच तर आहे ना, आम्ही चालत चालत जाऊया, आलो तर पैदलच ना आम्ही. अभि म्हणाला, तेच म्हणतोय मी मिस रिया, घर जास्त दूर नाही आहे, त्यामुळे मला जास्त उलट नाही पडणार, आणि वेदूला पण तर गाडीचा डावडा हवा होता ना, काय वेदू? वेदू म्हणाली, यस, आपण तुझ्या गाडीत जाऊया ना. आता ते दोघेही तयार झाल्यावर रिया काय बोलणार, तीही तयार झाली. ते गाडीत बसणारच की मध्येच वेदू ओरडली. म्हणाली, थांबा थांबा थांबा. अभि म्हणाला, what happen? Vedu म्हणाली, मम्मा आपण तर डिनर करायला बाहेर जाणार होतो ना, मग आता घरी का जात आहे आपण? रिया थोडीशी गोंधळली. एकतर अभिशी न बोलता तिने परस्पर डिनरचा प्लॅन केलेला होता, पण आता अभिला इतकं थकलेलं बघून तिने तो विचार बदलवलेला होता. तर करतोय म्हणून जास्त त्रास नको ना द्यायला. पण तिला काय माहीत होतं ही वेदू मध्येच असं काही पचकेल म्हणून. पण तरीही तिने थोडं सावरून घेतलं. रिया म्हणाली, नाही बाळा, मी म्हटलं होतं की आपण घरी जाताना पार्सल घेऊन जाऊया म्हणून. वेदू म्हणाली, तू आजीला म्हटलं होतं की आपण बाहेर जेवून येऊ आणि तिच्यासाठी पार्सल घेऊन जाऊया म्हणून. रियाने मनातच डोक्यांवर हात मारला. या पोरीची मेमरी इतकी स्ट्रॉंग आहे याचा आनंद व्हावा की दुःख हेच तिला कळत नव्हतं. अभि डोळे बारीक करून रियाकडे बघत होता. तिला तर पुढं काय बोलावं हेच कळत नव्हतं. अभि म्हणाला, वेदू तू बस गाडीत. ग अभिने गाडीचं डोअर ओपन करत बोलला. वेदू म्हणाली, म्हणजे आपण चाललो आहोत का डिनर करायला? अभि म्हणाला, यस. वेदू खुश होत गाडीत जाऊन बसली. आता परत अभिने रियाकडे पाहिलं. अभि म्हणाला, तुम्ही डिनर प्लॅन केला होता? रिया म्हणाली, हो म्हणजे नाही, म्हणजे मी सहज तसं बोलून गेली होती.
अभि म्हणाला, सहज. अभिने एक भुवई वर करत बोलत होता. रिया म्हणाली, ओके फाईन. हो मी केला होता डिनर प्लॅन. मला वाटलं होतं आपण बोलणं झालं की कुठेतरी बाहेर जाऊया जेवायला म्हणून. पण सॉरी, हे मी एकटीनं ठरवलं होतं ना, तुम्हाला विचारलंच नाही. अभि म्हणाला, नाही ते सगळं ठीक आहे आणि एवढ्याशा गोष्टी मला विचारायची काहीच गरज नाही आहे. पण जर तुम्ही प्लॅन केला होता तर मग आता अचानक का बदलवला? सांगितलं का नाही? ते तरी बरं झालं आता वेदू बोलली. रिया म्हणाली, ते ते. अभि म्हणाला, से समथिंग मिस रिया? रिया म्हणाली, ते तुम्ही किती थकलेले दिसत आहात ना, मला तुम्हाला अजून त्रास नव्हता द्यायचा म्हणून मी सांगितलं नाही. रिया म्हणाली, ते मला वाटतं तसं. अभि म्हणाला, मिस रिया, नाही हे बरोबर आहे की थकलेलो आहे, पण म्हणून तुमच्यासोबत मला त्रास होत आहे असं नाही ना म्हटलं मी. उलट तुमच्यासोबत टाईम स्पेंड करायला मला आवडेल. अभि फ्लो फ्लोमध्ये बोलून गेला आणि रिया डोळे मोठे करून त्याच्याकडे बघत राहिली. अभि म्हणाला, वेदूसोबत टाईम स्पेंड करायला आवडेल मला, तिच्यासोबत फिरायला, जेवण करायला आवडेल मला आणि मला तुमच्यासोबत डिनर करायला पण आवडेल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा मिस रिया, तुमच्या मनात असा कुठलाही विचार आला ना तर मला सांगत जा हां. आता प्रत्येक वेळी मला जमेल असं नाही, पण कमीत कमी सांगून तर बघत जा ना. रिया म्हणाली, हो सॉरी. अभि म्हणाला, बसा गाडीत. अभिने गाडी एका हॉटेलसमोर थांबवली. वेदू तर हट्टच करत होती की तिला पास्ता खायचा आहे म्हणून, पण रियाने तिचं काहीच ऐकलं नाही. रिया म्हणाली, नो वेदू, आपण जिथे जेवायला आलो आहोत ना मग जेवणच करूया. असं कुठल्याही वेळी काहीही खायचं नसतं बाळा. अभि आणि रियाने ऑर्डर दिली. वेदूसाठी पण भाजीपोळी आणि पुलाव मागितलेला होता. अभिने आकाशला मेसेज करून कळवून दिलं होतं की तू जेवून घे, माझी वाट बघत बसू नको, मी बाहेरूनच जेवण करून येत आहे. ऑर्डर आली आणि सगळ्यांनी जेवायला सुरुवात केली. वेदू स्वतःच्या हाताने हळूहळू खात होती आणि नॉनस्टॉप बडबड करत होती. अभिही तिच्याशी तेवढ्याच उत्साहाने बोलत होता. शेवटी रियानेच कंटाळून नकारात्मक मान हलवली आणि लवकर आवरत घेतलं. जेवणाचं बिल आलं. अभिने ते घ्यायच्या आधी रियानेच ते उचललं. रिया म्हणाली, मी डिनर प्लॅन केला होता ना, मग मीच बिल भरेल. अभिनेही नकार दिला नाही. त्याला आतापर्यंत कळून चुकलं होतं की रिया स्वाभिमानी आहे आणि त्याला कुठल्याही प्रकारच्या तिचा स्वाभिमान मोडायचा नव्हता. रियाने बिल भरलं आणि कविताबाईंसाठी पार्सल घेऊन ते निघाले.
पण वेदूचं काही वेगळंच चालू होतं. तिला घरी जायचं नव्हतं. वेदू म्हणाली, नो नो, मी सांगितलं ना मला या गाडीत मोठा चक्कर हवा आहे म्हणून तर हवा आहे. रिया म्हणाली, वेदू बाळा, आपल्याला आता घरी जायला हवं. आजी आपली वाट बघत असेल. तुझं होमवर्क पण तर बाकी आहे ना, ते जर नाही झालं तर उद्या टीचर पनिश करेल तुला. आणि आजीसाठी जेवण पण तर घेऊन जायचं आहे ना आपल्याला. तिला पण भूक लागलेली असेल ना बाळा. वेदूने एकदम छोटंसं तोंड केलं. वेदू म्हणाली, ओके. अभि म्हणाला, don't worry Vedu, पुढच्या वेळनं मी तुला मोठा चक्कर मारून आणेल. वेदू म्हणाली, हो, पण तेव्हा मम्मा नको आपल्यासोबत, आपण दोघेच जाऊया. ते काहीच मज्जा नाही करू देत मला. वेदूच्या बोलण्यावर अभि जोरजोरात हसायला लागला आणि रिया बारीक तोंड करून वेदूकडे बघत होती. अभिने रिया आणि वेदूला त्यांच्या घरी सोडलं. वेदू तर पळत पळत आतमध्ये गेली. तिला तिच्या आजीला सांगायचं होतं की मला आज माझे बाबा भेटले. वेदूला आनंद बघून रियाच्या चेहऱ्यावर हसू फुलत होतं आणि रियाच्या चेहऱ्यावर हसू बघून काय माहिती पण अभिलाही एक वेगळंच समाधान मिळत होतं. रिया म्हणाली, सॉरी सर, आमच्यामुळं तुम्हाला एवढा त्रास झाला. अभि म्हणाला, पुन्हा तेच का? मला कुठलाही त्रास झालेला नाही आहे मिस रिया. उलट आपल्याला जे काही वेदूला सांगायचं होतं ते तिच्यापर्यंत व्यवस्थित पोचलं याचा आनंद आहे मला. रिया म्हणाली, हो, पण मला भीती वाटत आहे पुढं कधीतरी वेदूला दुसरीकडून खरं माहिती पडलं तर. अभि म्हणाला, कसं माहिती पडेल वेदूचे खरे वडील कोण आहेत म्हणून ते? हे फक्त तुम्हाला माहीत आहे आणि मी वेदूचा खरा वडील नाही आहे हे तुम्हाला, मला, तुमच्या आईला, आकाशला आणि राधिकाला सोडलं तर कोणालाच माहिती नाही आहे. आणि आकाश आणि राधिकावर तर मला पूर्ण विश्वास आहे. रिया म्हणाली, राधिकावर तर मी डोळे बंद करून विश्वास ठेवू शकते. ती तेव्हा माझ्यासोबत होती जेव्हा पुढं मागे माझ्या कोणीही मदतीला नव्हतं. अभि म्हणाला, मग कशाला टेन्शन घेत आहात तुम्ही? वेदूच्या बाबतीत टेन्शन घेणे सोडून द्या तुम्ही आता. आता जे काही होईल ते चांगलंच होईल. रिया म्हणाली, हम्म. अभि म्हणाला, आणखीन एक मला बोलायचं होतं तुमच्याशी. रिया म्हणाली, काय? अभि म्हणाला, आपण या रविवारी लग्न करायचं. त्याचा प्रश्न ऐकून रिया खूपच चकित झाली होती. रिया म्हणाली, याचं याच रविवारी? पण इतकी घाई का बरं? अभि म्हणाला, मला नाही वाटत बाबा शांत बसतील म्हणून. त्यांनी काही प्रॉब्लेम क्रिएट करू नये म्हणून आपल्याला लवकरात लवकरात लवकर लग्न करायलाच हवं.
रिया म्हणाली, पण आपल्याला कोर्ट मॅरेज करायचं आहे ना, मग इतक्या लवकर प्रोसिजर होईल का? अभि म्हणाला, त्याची काही काळजी करू नका तुम्ही, ते मी करतो मॅनेज. तुम्ही फक्त तयार आहात का ते सांगा मला. रियाने डोळे बंद केले. आतापर्यंत अभिलाही कळलं होतं की असा कुठला मोठा निर्णय घ्यायच्या आधी रिया डोळे बंद करून विचार करते म्हणून. आणि रियानेही विचार केला की हरकत काय आहे, तसंही तर लग्न करायचंच आहे ना. रिया म्हणाली, ठीक आहे. अभि म्हणाला, ओके then. आपण रविवारी कोर्ट मॅरेज करूया आणि संध्याकाळी रिसेप्शन पण ठेवूया. रिया म्हणाली, रिसेप्शनची काय गरज आहे अभि? अभि म्हणाला, हो म्हणजे मला तुमची भीती कळत आहे. तुम्हाला वाटत असेल की मग वेदूचा विषय निघेल, हो ना? रियाने हो म्हणून मान हलवली. अभि म्हणाला, पण मला तेच हवं आहे. कसं आहे ना, आपण जरी स्वतःहून नाही सांगितलं तरी ही गोष्ट बाहेर पडणारच आहे आणि मग कोणीतरी दुसऱ्या कोण लोकांनी त्यावर चर्चा करावी, नको ते तर्कवितर्क लावावे हे मला नको आहे. विषयाला आणखीन फाटे फुटतील. त्यापेक्षा आपणच विषय सुरू करायच्या आधी आपणच संपायला हवा असं मला वाटतं. रियाला अभिचं बोलणं काही पटत होतं. तिला तिचं आयुष्य खाजगी ठेवायला जास्त आवडायचं. पण अभिचं आयुष्य तसं नव्हतं ना. त्याने कितीही गोष्टी खाजगी ठेवायचा प्रयत्न केला तरी जे लोकांसमोर यायचं ते येणारच होतं. बाकी काही नाही. पण रियाला आता अभिवर विश्वास बसायला लागलेला होता. कमीत कमी वेदूच्या बाबतीत तरी. ऑफिसमध्ये इतका स्ट्रिक्ट खडूस असणारा बॉस वेदूसमोर खूपच सॉफ्ट वागत होता तो. शेवटी वेदूसाठीच तर हे लग्न करायला रिया तयार झाली होती आणि अभिने निर्णय घेतला आहे म्हणजे काहीतरी विचार करून घेतला असेल याची खात्री होती तिला, म्हणून तीही तयार झाली होती. अभि म्हणाला, मग शॉपिंगचं पण बघूया ना. रिया म्हणाली, जास्त काही नकोय मला. अभि म्हणाला, साध्यापणानेच करूया आपण सगळं. जणू अभि तिच्या मनातलं ओळखून बोललेला होता. अभि म्हणाला, आता मला निघायला हवं, आकाश माझी वाट बघत असेल. रिया म्हणाली, तुम्ही आकाशकडे थांबणार आहात का आज? अभि म्हणाला, हो, आमचं तसं चालूच राहतं, कधी तो माझ्या घरी, कधी मी त्याच्या फ्लॅटवर. रिया म्हणाली, ओके, पण त्या दिवशी सारखे मोबाईल सायलेंटवर नका ठेवू, उगाच काळजी लागून राहते आम्हाला. रिया बोलली आणि अभिला ते सगळं आठवलं. आता तो काय सांगणार होता रियाला? मोबाईल सायलेंटवर नव्हतेच, आम्हीच सायलेंट मोडवर होतो. अभि म्हणाला, Yes, don't worry and good night. Akash म्हणाला, ब्रो इतका उशीर? अभि म्हणाला, सॉरी यार, रियाने डिनर प्लॅन केला होता ना आणि मला त्याची थोडीही कल्पना नव्हती.
आकाश म्हणाला, सिरियसली? आणि तरी तू तिच्यासोबत डिनर करायला तयार पण झाला? अभि म्हणाला, खरंच ब्रो, नाही म्हणायचं काय कारण होतं? आकाश म्हणाला, दी अभिषेक भोसले यांना भेटण्यासाठी लोक दोन दोन महिन्याआधीपासून अपॉइंटमेंट घेऊन ठेवतात. तो अभिषेक भोसले आज असं कोणासोबत तरी डिनर करून आलेला आहे. अभि म्हणाला, कम ऑन आकाश, कोणासोबतही नाही. रिया आणि वेदूसोबत डिनर करून आलेलो आहो मी. लग्न होणार आहे आमचं. मग रिया माझी बायको आणि वेदू माझी मुलगी असेल. मग मला भेटण्यासाठी त्यांना अपॉइंटमेंट घ्यायची थोडीच ना गरज आहे. आकाश म्हणाला, hmm, so my friend is feeling in love. Abhi म्हणाला, शटअप. या जन्मात तरी ते शक्य नाही. प्रेमचा चॅप्टर मी दीपा या चॅप्टरसोबत क्लोज करून टाकलेला आहे. आणि विशेष म्हणजे मी आज रियाला नाही वेदूला भेटायला गेलो होतो. आकाश म्हणाला, वेदूला का? मग अभिने घडलेलं सगळं आकाशला सांगितलं. आकाश म्हणाला, wow, that's good start bro. Abhi म्हणाला, यस. आणि हो, तुला आता कामाला लागावं लागणार आहे आकाश. या रविवारी लग्न करतोय आम्ही. आकाश म्हणाला, काय इतक्या लवकर? अभि म्हणाला, हो, तुला तर माहीत आहे ना सध्या परिस्थिती कशी आहे म्हणून. आणि मला हे सगळं आता लवकरात लवकर संपवायचं आहे. आकाश म्हणाला, रिया रेडी आहे का? अभि म्हणाला, हो, रविवारी कोर्ट मॅरेज आणि रात्री रिसेप्शन करायचं आहे. सो ब्रो, आता कामाला लागा तुम्ही. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.